म्हाताऱ्या मनोहरकडे शेत होते. इया इया यो, इकडे यायो, इकडे या, सगळीकडे यायो. त्याच्याकडे गाय होती. हम्मा हम्मा ती करे, सारखं हम्मा सारखं हम्मा, हम हम हम्मा हम्मा. इया इया यो. मनोहरकडे शेत होते. इया इया यो. त्याच्याकडे कोंबड्या होता. सारख्या cock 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 cock, सारखी त्यांची कॉक कॉक चालू असायची. त्याला असं डोक्याला ताप व्हायचा त्यांची कॉक कॉक ऐकून. त्याच्याकडे शेत होते. म्हाताऱ्या मनोहरकडे शेत होते. इया इया यो, इकडे यायो, इकडे यायो, इया इया यो. त्याच्याकडे एक बैल होता. सारखा त्याला शेत नांगरायला मदत करायचा. त्याच्यामुळे मनोहरला खूप आवडायचं. तो त्या बैलाची काळजी खूप घ्यायचा. त्या सगळ्या प्राण्यांची तो काळजी खूप घ्यायचा. त्याच्याकडे मांजर होती. म्याव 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 म्याव. ती सारखं म्याव म्याव करून त्याला बोलवायची, म्याव म्याव. मग मनोहर म्हणायचा, काय ग? ती म्याव म्याव करून दुधासाठी मागायची. मग मनोहर तिला एका भांड्यात 2 लिटर दूध द्यायचा. मग त्याच्याकडे कुत्रा होता. सारखा भुंग भुंग भुंगायचा. भु, भु. त्याला पाहिजे होत काय माहिती कोणास ठाऊक. सारखं सारखं भू भू, सारखं सारखं भू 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 भू. इया इया यो. त्याच्याकडे एक म्हैस होती. त्याच सॉरी तिचं तो दूध काढायचा. तिचं दूध चांगलं होतं. चांगलं चांगलं दूध, चांगलं दूध. या या यो.